दत्तबर्डी येथे 41 किलो चांदीच्या श्री दत्तप्रभू मूर्तीची भव्य प्राणप्रतिष्ठा. हदगाव तालुक्यातील दैवस्थळ श्री दत्तात्रेय संस्थान दत्तबर्डी येथे दिनांक 5 नोव्हेंबर रोजी 41 किलो चांदीच्या श्री दत्तप्रभू मूर्तीची भव्य प्राणप्रतिष्ठा महंत श्री गोपालगिरी महाराज यांच्या अधिपत्याखाली संपन्न झाले. न भूतो न भविष्य असा हा सोहळा अनुभवण्यासाठी महाराष्ट्रासह राज्यबाहेरून हजारो भाविकांनी उपस्थिती लावली होती. प्राणप्रतिष्ठेच्या पूर्वसंध्येला 4 नोव्हेंबर रोजी शिवपार्वती मंगल कार्यालयातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. बँड पथक, भजनी मंडळे, 41 घोड्यांवरील महंतांची स्वारी तसेच 41 किलो चांदीच्या श्री दत्तप्रभू मूर्तीची पालखी या मिरवणुकीने परिसर दत्तनामाच्या जयघोषानं दुमदुमून गेला. शहरातील प्रत्येक भागातील नागरिकांनी फुलहार, रांगोळी, दिवे, भगवे पताके आणि पुष्पवृष्टी करून शोभायात्रेचे स्वागत केले. यामुळे हदगाव शहरात श्री दत्तप्रभू अवतरले असा भास निर्माण झाला होता. 7 दिवस चाललेल्या दत्त सप्ताहात हजारो भाविकांनी सहभाग नोंदवून भक्तिभावाने वातावरण भारावून टाकले. महंत श्री गोपालगिरी महाराज यांनी सांगितले की भाविक मंडळे व स्वयंसेवकांच्या सहकार्याने हा सोहळा निर्विघ्न पार पडला. दत्तप्रभूंच्या कृपेने प्रत्येक गावातील भक्तांनी आपली जबाबदारी यशस्वीपणे निभावली.
बाळू पाय इकडं.
काय तुम्हाला पुऱ्या संपल्या म्हणून कोण म्हणलो? संपल्या म्हणून कोण म्हणलं? डॉक्टर मधल्या संपल्या हो. इथं मरणाचा ढग आहे, खाऊ द्या लोकांना.
खाऊ द्या, आणणार कोण आहे?
हा, मग तसं सांगा ना तुम्ही, वाढू नका, दुसरं वाढू द्या कोणाला. नाही तर मी वाढू.
बांधून घेणार आम्ही.